राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गट जिल्हा कार्यकारिणीची नवी यादी जाहीर करण्यात आली आहे बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शादा येथे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत ही कार्यकारणी घोषित झाली या बैठकीत पक्षाच्या आगामी कार्यप्रणालीवर चर्चा करण्यात आली पक्ष संघटन मजबूत करण्याच्या उद्देशाने विविध पदांवर जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या नव्या कार्यकारिणीत तरुण अनुभवी यांना प्राधान्य देण्यात आल्याचे जिल्हाध्यक्षांनी सांगितले कार्यकारणीमध्ये समाविष्ट केलेले प्रमुख सदस्यांची नावे आणि त्यांची पदे लवकरच अधिकृतपणे प्रसिद्ध केली जाणार असल्याचेही सांगण्यात आले या घोषणेमुळे पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे विविध सेल व महिलांना यात स्थान मिळाले नसल्या कारणाने त्यांना प्रतीक्षा लागून आहे नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कार्यकारणी मी मागच्या महिन्यात बरखास्त केलेली होती त्यानंतर मी महिनाभर माझे सर्व सहकारी कार्यकर्ते त्याचप्रमाणे माझे वरिष्ठ श्री रतनदादा पाडवी त्याचप्रमाणे श्री भरतदादा गावी आणि इतर सर्वांबरोबर माझ्या सहकाऱ्यांबरोबर मी चर्चा करून सर्व तालुक्यांमध्ये फिरून त्या ठिकाणी कार्यकारिणी आज मी जाहीर करत आहे ती कार्यकारणी खालीलप्रमाणे राहील मी पहिले शहराध्यक्ष सांगतो नंदुरबार शहराध्यक्षपदी श्री मोहन रायभान माळी शहादा शहराध्यक्षपदी श्री सुरेंद्र ओंकार कुवर नवापूर शहराध्यक्षपदी श्री मनोहर देवीदास नगराणे तळोदा शहराध्यक्षपदी श्री चंद्रकांत दशरथ भोई अं धडगाव शहराध्यक्षपदी श्री आकाश बळवंत पावरा आणि प्रकाशाच्या शहराध्यक्षपदी श्री मोईन फारुख खाटीक यांची निवड मी या ठिकाणी केलेली आहे त्याचप्रमाणे मी शाही तालुक्यांसाठी जी तालुका अध्यक्ष आहे त्यांची निवड केलेली आहे ज्यामध्ये नंदुरबार तालुका अध्यक्षपदी श्री उमेश गौच गौतमचंद जैन शहाद्याच्या अध्यक्षपदी श्री संतोष रतन सिंग पराडके त्याच्यानंतर नवापूर तालुका अध्यक्षपदी श्री दिलीप आरजू गावित धडगाव अध्यक्षपदी श्री रवी ओंकार पावरा अक्कलकुवा तालुका अध्यक्षपदी श्री जितेंद्र कांत्या वळवी आणि तळोदा अध्यक्षपदी श्री मगन पूनम ठाकरे यांची या ठिकाणी निवड केलेली आहे त्याचप्रमाणे मी ह्या ठिकाणी जिल्हा विधानसभा अध्यक्षांची देखील निवड केलेली आहे ज्यामध्ये शहादा विधानसभा अध्यक्षपदी डॉक्टर जितेंद्र तारासिंग भंडारी आणि नवापूर मतदारसंघाच्या विधानसभा अध्यक्षपदी श्री शरद गुलाबराव पाटील यांची निवड या ठिकाणी केलेली आहे त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी श्री माधव मामा चौधरी श्री मोहन पवन सिंग शेवाळे श्री निखिल नेमिचंद तुर्खिया श्री नरेंद्र नगराळे श्री अली मोहम्मद मकराणी त्याचप्रमाणे श्री प्रकाश भाऊराव पवार यांची जिल्हा उपाध्यक्षपदी आणि जिल्हा सरचिटणीस श्री मधुकर देवराम पाटील आणि श्री भीमसिंग खत्र्या पाडवी भी यांची निवड करण्यात आली आहे काही सेल आणि आघाडीचे जिल्हाध्यक्ष देखील या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे ज्यामध्ये श्री गणेश राजे रघुनाथ पाटील यांची राष्ट्रवादी किसान सेल राजेंद्र बावीसकर ओबीसी सेल डॉक्टर नितीन पवार डॉक्टर सेल श्री प्रकाश भोई अॅडव्होकेट प्रकाश भोई रोजगार स्वयंरोजगार सेल जगदीश जयस्वाल व्यापार उद्योग सेल मयूर पाटील वैद्यकीय मदत कक्ष सेल इम्रान गुड्डू काकर वाहतूक सेल श्री रमेश सोनवणे असंघटित कामगार सेल आणि राजेश नुकुंबे यांची वक्ता प्रशिक्षण सेलच्या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे अशा पद्धतीनं या ठिकाणी मी सर्व समावेशक सर्व जाती धर्मांना आणि सर्व भागाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्या ही निवड मी परवानगीसाठी माननीय प्रदेशाध्यक्ष यांना पाठवलेला आहे